राज्यातील कोकण, गोवा आणि पश्चिम महाराष्ट्रातील काही भागात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. पुढील 2 दिवसात तुरळक ठिकाणी मेघगर्जना, वादळी वारे वाहणार असून हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. कोकण गोव्यात आज आणि उद्या हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. पुणे आणि घाट विभाग, कोल्हापूर आणि घाट विभाग, सातारा, सांगली, बीड, धाराशिव इथं तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. हवामान विभागाच्या नागपूर प्रादेशिक हवामान केंद्रानं बुधवार 14 आणि गुरुवार 15 मेसाठी विदर्भातील गोंदिया, भंडारा, गडचिरोली, वर्धा आणि यवतमाळ या 5 जिल्ह्यांसाठी ऑरेंज अलर्ट जाहीर केला आहे. त्यामुळे या जिल्ह्यासह विदर्भात येणारे 2 ते 3 दिवस जोरदार वादळी अवकाळी पावसाची दाट शक्यता आहे. उन्हाळ्यात खास करून मे महिन्यात विदर्भात उत्तरेकडून पश्चिमेकडे उष्ण वारे वाहतात. मात्र गेल्या 4 ते 5 दिवसांपासून वाऱ्याची दिशा बदलली असून वेग देखील वाढलेला आहे. त्यामुळे वातावरणात पावसासाठी पोषक द्रोणिका तयार झाल्या, ज्यामुळे विदर्भात काही जिल्ह्यात गेल्या 4 ते 5 दिवसांपासून विजेच्या कडकडाटासह तुरळक आणि मध्यम स्वरूपाच्या पावसाची नोंद झालेली आहे. पुढील 2 दिवस मात्र विदर्भातील आकाशातील ढग दाटलेले असतील. बुधवारी आणि गुरुवारी विदर्भातील काही जिल्ह्यात मुसळधार पावसाची दाट शक्यता असल्यानं.